चालू सर. चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. माझा आवाज स्पष्ट येत आहे का आणि मी स्पष्ट दिसत आहे का, एकदा मला कमेंटमध्ये कळवा. माझा आवाज स्पष्ट येत आहे का? बालाजी, आवाज येत आहे का माझा स्पष्ट? चला कमेंटमध्ये लवकर लवकर कळवा. सर्व विद्यार्थ्यांचं आपलं या महासरल ऑनलाईन एज्युकेशन अकॅडमीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही आपण अतिसंभाव्य प्रश्नांची जी सिरीज चालू केलेली होती, मधल्या काळामध्ये थोडासा खंड पडला, त्यामध्ये पुन्हा एकदा आपण आजपासून ही सिरीज चालू केलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांपर्यंत या सेशनची लिंक शेअर करा. चला लवकर लवकर जॉईन व्हा बाकीचे विद्यार्थी लवकर लवकर. चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न मी तुमच्या समोर घेऊन येत आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, 12 पिंपळावरचा मुंजा या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडायचा आहे आपल्याला. चला कळवा कमेंटमध्ये लवकर लवकर. 12 पिंपळावरचा मुंजा या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडायचा आहे. पर्याय क्रमांक 1 आहे 12 भानगडीत अडकलेला. पर्याय क्रमांक 2 आहे एका जागी स्थिर न राहणारा. पर्याय क्रमांक 3 आहे अनेक कामे हाती घेऊन एकही काम व्यवस्थित न करणारा. आणि 4 आहे अनुभवी माणूस. चला लवकर लवकर कमेंटमध्ये कळवा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल. कुणाल अण्णा, बालाजी मामा, चला कळवा लवकर लवकर. चला विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर आहे एका जागी स्थिर न राहणारा. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? एका जागी स्थिर न राहणारा.
पर्याय क्रमांक 2. चला पांडुरंग वाघ अगदी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न असेल विद्यार्थी मित्रांनो, शैवाले शैवाले गुंतले तरी पंकज हे शोभते, अधोरेखित शब्दाचा समास ओळखायचा आहे. पंकज या शब्दाखाली अंडरलाईन केलेली आहे आणि पंकज या शब्दाचा समास ओळखायचा आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. चला पांडू अण्णा, कुणाल मामा, रोहित मामा, चला लवकर लवकर कळवा. शैवाले गुंतले तरी पंकज हे शोभते, अधोरेखित शब्दाचा समास ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक 1 आहे द्विगु समास, पर्याय क्रमांक 2 आहे अलुक तत्पुरुष समास, पर्याय क्रमांक 3 आहे समाहार द्वंद्व समास आणि पर्याय क्रमांक 4 आहे उपपद तत्पुरुष समास. चला करण नमस्कार. पंकज या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे, पंकज. चला सर्व विद्यार्थ्यांचा पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा अतिशय कुणालनी जे काही दिलेलं उत्तर आहे ते अगदी बरोबर आहे. उपपद तत्पुरुष समास आहे. उपपद तत्पुरुष समास काय आहे तर बघा, हा पंकज जो काही शब्द आहे या शब्दाची जर आपण फोड केली, पंक म्हणजे चिखल आणि ज म्हणजे जन्मणारा. या उपपद तत्पुरुष समासामध्ये विद्यार्थी मित्रांनो दुसरा पद हा धातुसाधित किंवा कृदंत असतो आणि उपपद तत्पुरुष समासातील सामासिक शब्दाचा विग्रह केल्याच्या नंतर शेवटी जर नारा प्रत्यय लागत असेल तर तो उपपद तत्पुरुष समास असतो. मग पंकज म्हणजे काय? चिखलात जन्मणारा, चिखलात जन्मणारा. मग विग्रह केल्यानंतर शेवटी जर नारा प्रत्यय लागत असेल तर तो समास असतो उपपद तत्पुरुष समास. बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे आपला, मराठीतील पहिले व्याकरणकार कोणाला मानले जातात? मराठीतील पहिले व्याकरणकार कोणाला मानले जातात? चला कमेंट मध्ये कळवा लवकर लवकर लवकर. मराठीतील पहिले व्याकरणकार रोहित, मंगेश, करण, नेहा, अमित, पांडुरंग. चला मराठीतील पहिले व्याकरणकार. पर्याय क्रमांक 1 आहे विवा हडप, 2 आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, 3 आहे प्र न जोशी आणि 4 आहे सुनील रामटेक.
बघा, सर्वांनी दिलेले उत्तर हे अगदी बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. ते मराठीतील पहिले व्याकरणकार आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि तर्खडकरांना पाणिनी ही उपाधी लोकहितवादी यांनी दिलेला आहे. लोकहितवादी कोणाला म्हटलं जातं तर या ठिकाणी आहे गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हटलं जातं आणि या लोकहितवादींनी तर्खडकरांना पाणिनी ही उपाधी दिलेली आहे. आता तर्खडकरांना पाणिनी व्यतिरिक्त मराठी भाषेचे व्याकरणकार, हे बघा पहिले व्याकरणकार, मराठी भाषेचे व्याकरणकार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ठीक आहे, चला अगदी बरोबर आहे सर्वांचं उत्तर. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न आहे विसर्ग या शब्दाला पर्यायातून कोणता शब्दार्थ लागू होईल? विसर्ग या शब्दाला पर्यायामधून कोणता शब्दार्थ लागू होईल असा प्रश्न आहे. अ नंबरचा पर्याय आहे पूर्णविराम, ब नंबर शांत आहे, क नंबर सोडून देणे आहे आणि ड नंबर सुरुवात आहे. खाली विद्यार्थी मित्रांनो पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1 आहे फक्त क बरोबर, पर्याय क्रमांक 2 आहे अ आणि ब बरोबर, पर्याय क्रमांक 3 आहे ब क ड बरोबर आणि पर्याय क्रमांक 4 आहे क आणि ड बरोबर. चला काय उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो कमेंटमध्ये कळवा लवकर लवकर. चला करण सांगतो 1, कुणाल सांगतो 1. बघा विसर्गाचा अर्थ होतो सोडून देणे किंवा श्वास सोडणे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे क, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1 हा उत्तर बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, अफाट आकाश हिरवी धरती, पुनवेची रात सागर भरती, पुनवेची रात सागर भरती या पंक्ती कोणत्या अलंकारातील आहेत अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. वर जे काही पंक्ती दिलेल्या आहेत त्या पंक्तीचा अलंकार विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. पहिला आहे व्यतिरेक अलंकार, 2 आहे अपनहुती अलंकार, 3 आहे यमक अलंकार आणि 4 आहे अनुप्रास अलंकार. चला कमेंटमध्ये लवकर लवकर कळवा. गौरव, कुणाल, करण, गोपाल, कमलाकर. अफाट आकाश हिरवी धरती, पुनवेची रात सागर भरती. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो धरती आणि भरती या ठिकाणी यमक जुळणी झालेली आहे आणि यमक जुळणी झालेली आहे म्हणून विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे यमक अलंकार. व्यतिरेक अलंकार नाही. व्यतिरेक अलंकारामध्ये उपमेय हा उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवला जातो. आंबा हा साखरेपेक्षा गोड आहे. वास्तवात आंबा हा साखरेपेक्षा गोड नसतो, पण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आंबा हा साखरेपेक्षा गोड आहे, म्हणजे या ठिकाणी व्यतिरेक अधिक दाखवलेले, जास्तीचं दाखवलेलं आहे. तिचा चेहरा चंद्रापेक्षा जास्त तेजस्वी दिसत होता. किती फेअर अँड लवली लावा, किती पावडर लावा, तसं वास्तवात होईल का? अधिक्य दाखवलेलं आहे. तिचे दात मोत्यापेक्षा जास्त चमकत होते. बरोबर आहे. कुठलंही पेस्ट वापरा तसं होऊ शकत नाही, अधिक्य दाखवलेलं आहे म्हणून तो व्यतिरेक अलंकार आहे. अपनहुती अलंकारामध्ये झाकणे, अपनहुतीचा अर्थ तो झाकणे किंवा लपविणे. आंबा हा आंबा नसून साखरच आहे. आंबा हा आंबा नसून साखरच आहे म्हणजे या ठिकाणी आंब्याला झाकलेला आहे, साखरेला पुढे आणलेला आहे. बरोबर आहे. हे ओट कशाचे? देटची फुलल्या पारिजातकाचे, म्हणजे ओट हे ओट नसून ते फुललेल्या पारिजातकाचं देठ आहे, म्हणजे ओठाला झाकलेला आहे. यमक अलंकारामध्ये यमक जुळणी झालेली असते आणि अनुप्रासमध्ये एखादा शब्द किंवा अक्षर त्याची पुनरावृत्ती झालेली असते. बरोबर आहे. या ठिकाणी यमक अलंकार आहे. चला पुढचा प्रश्न. खाली दिलेल्या अर्थासाठी योग्य म्हण निवडा. एखाद्या चांगल्या गोष्टीत भलत्या माणसाने विघ्न उत्पन्न करणे. एखाद्या चांगल्या गोष्टीत भलत्याच माणसाने विघ्न उत्पन्न करणे यासाठी योग्य जो काही ही जी काही म्हण आहे त्यासाठी योग्य अर्थ असलेला आपल्याला म्हण हे पर्यायातून ओळखायचा आहे. पहिला आहे वैद्याचे भांडण व रोग्याचे कांडण. दुसरा आहे स्त्रीच्या मागे ग येतो. तिसरा आहे शेण पडले तर माती घेऊन उठते. आणि चौथा आहे श्रीखंडाचा बेत आणि दह्याला त्रास. श्रीखंडाचा बेत आणि दह्याला त्रास. चला कमेंटमध्ये कळवा. करण सांगतो 4 नंबर, रोहित सांगतो 1 नंबर. चांगल्या गोष्टीत भलत्याच माणसाने विघ्न उत्पन्न करणे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे श्रीखंडात बेत आणि दह्याला त्रास. या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबर. पुढचा आहे ढालगज भवानी या अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. ढालगज भवानी या अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. हे आहे उपदव्यापी स्त्री, ढोंगी स्त्री, भांडखोर स्त्री आणि कजाक स्त्री. चला कळवा लवकर लवकर कमेंटमध्ये. ढालगज भवानी या अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. नेहा, करण, दीपक, चला कळवा कमेंटमध्ये लवकर लवकर उत्तर. अमित कुमार, कुणाल. ढालगज भवानी म्हणजे उपद्व्यापी स्त्री. या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 1 नंबर. चला पुढे जाऊ. दरवेशी या समूहदर्शक शब्दाचा अर्थ सांगा. दरवेशी या समूहदर्शक शब्दाचा अर्थ सांगा. दरवेशी अस्वलांचा खेळ करणारा, माकडांचा खेळ करणारा, डोंगरदरीत राहणारा आणि दोरीवरचा खेळ करणारा. चला कळवा. दरवेशी हा शब्द समूह कोणाबद्दल वापरला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, दरवेशी हा शब्द अस्वलांचा खेळ करणारा जो काही असतो त्या संदर्भात वापरला जातो. चला पुढचा प्रश्न. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण saralseva फाउंडेशन बॅच ही बॅच आपण चालू केलेली आहे. या बॅचमध्ये शिकवणारी जी काही टीम आहे या ठिकाणी आहे. गणित बुद्धिमत्तेसाठी प्राध्यापक जायभाये सर आहे, इंग्रजी ग्रामरसाठी प्राध्यापक वराडे सर आहे, मराठी व्याकरणासाठी मी स्वतः आहे आणि GS आणि GK साठी प्राध्यापक टाकळे सर आहे आणि प्राध्यापक गीते सर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या बॅचची फीस 3000 आहे, परंतु ही बॅच आपण अजून 2 दिवस डिस्काउंटमध्ये दिलेले, फक्त 1500 रुपये बॅचची फीस ठेवलेली आहे. आणि ही बॅच जेवढ्या काही saralseva अंतर्गत क्लास 3 क्लास 4च्या एक्झाम होणार आहेत त्या सर्व एक्झामसाठी प्रत्येकाला ही बॅच कामाला येईल. ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण. मेषपात्र या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. मेषपात्र या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा.
चला कमेंटमध्ये कळवा लवकर लवकर. मेष पात्र या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. नंबर 1 आहे दगडांचे भांडे, 2 आहे बुद्धिहीन व बावळट मनुष्य, 3 आहे मोजकाच आहार घेणारा आणि 4 आहे युद्धात शौर्य दाखवणारा. चला कळवा कमेंटमध्ये लवकर लवकर. बघा या प्रश्नाचं विद्यार्थी मित्रांनो 2 नंबर आहे बुद्धिहीन व बावळट मनुष्य, त्याला मेष पात्र नावाचा अलंकारिक शब्द वापरला जातो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द अ उपसर्गाने तयार झाला नाही? हा जो अ नावाचा उपसर्ग आहे, अ नावाचा उपसर्ग लागून या 4 पर्यायापैकी कोणता पर्याय तयार झालेला नाही? अभिनय आहे, अज्ञान आहे, अकाळ आहे, अदृश्य आहे. या पद्धतीचा शब्द आहे तो अदृश्य. चला कमेंटमध्ये कळवा लवकर लवकर. कुणाल, नेहा, करण. अगदी बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो अभिनय आहे. अ ज्ञान, ज्ञानला अ उपसर्ग लागलेला आहे, काळला अ उपसर्ग लागलेला आहे आणि दृश्याला अ उपसर्ग लागलेला आहे. चला पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शीतल. शीतल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे आपल्याला. गार आहे, शीत आहे, थंड आहे आणि उष्ण आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. चला कमेंटमध्ये लवकर लवकर कळवा विद्यार्थी मित्रांनो. कुणाल, गौरव, करण. बघा शीतलचा विरुद्धार्थी शब्द आहे उष्ण. हे बाकीचे सर्व त्याला समानार्थी शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो. खसखस पिकणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? खसखस पिकणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? खसखशीचे पीक पिकणे, डोक्यावरचे केस पांढरे होणे, मोठमोठ्याने हसणे आणि नारळातील खोबरे सुकल्यावर नारळ खिसणे. चला कळवा या प्रश्नाचं उत्तर. खसखस पिकणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो?
बघा सर्वांचं उत्तर आहे अगदी बरोबर आहे. खसखस पिकणे म्हणजे मोठमोठ्याने हसणे. चला पुढचा प्रश्न, टेकीस येणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? टेकीस येणे. दीपक, कुणाल, नेहा, शीतल, चला कळवा लवकर लवकर. टेकीस येणे, पहिला पर्याय आहे ऐट दाखवणे, 2 नंबर आहे पूर्ण समाधान होणे, 3 नंबर आहे टक लावून पाहणे आणि 4 नंबर आहे अगदी दमून जाणे. सांगा लवकर लवकर सांगा. टेकीस येणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? टेकीस येणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो अगदी दमून जाणे. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक आहे क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचा प्रकार ओळखा. तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईल. तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईल या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. आज्ञार्थी आहे, नकारार्थी आहे, होकारार्थी आहे, संकेतार्थी आहे. चला प्रीतम, नेहा, गौरव, रोहित, प्रताप, कुठला प्रकार येईल वाक्याचा? कमेंटमध्ये कळवा. चला लवकर लवकर सांगा विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईल. आज्ञार्थी, नकारार्थी, होकारार्थी, संकेतार्थी. अगदी बरोबर आहे. तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी, इथं अट घातलेली आहे आणि जेव्हा अट घातलं जातं तेव्हा उत्तर असतं संकेतार्थी वाक्य. अगदी बरोबर आहे 4 नंबर. पुढचा प्रश्न, जर मी तिथे डॅश डॅश तर हे भांडण होऊच डॅश डॅश पुढे दिलेले. रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे. या रिकाम्या जागी आणि या रिकाम्या जागी कोणता शब्द येईल? रिकाम्या जागी योग्य योग्य शब्द भरायचा आहे आपल्याला. होते, दिले, नंबर 2 असावे, द्यावे, नंबर 3 असते, दिले नसते आणि नंबर 4 असेन किंवा दिले नाही. चला कळवा विद्यार्थी मित्रांनो, रिकाम्या जागी कोणते शब्द येतील?
अगदी बरोबर आहे. जर मी तिथे असते तर हे भांडण होऊच दिले नसते. पर्याय क्रमांक 3 आहे. चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द उपपद तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे? खालीलपैकी कोणता शब्द उपपद तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे? चला कळवा लवकर लवकर कमेंटमध्ये. गौरव, शीतल, प्रताप, रोहित, नेहा, कुणाल, दीपक. उपपद तत्पुरुष समासाचा आपल्याला उदाहरण ओळखायचं आहे. नंबर 1 जलद आहे, नंबर 2 महादेव आहे, नंबर 3 रक्तचंदन आहे आणि नंबर 4 आहे मुखकमल. उपपद तत्पुरुष समास, या उपपद तत्पुरुष समासाचं या ठिकाणी शब्द आहे जलद, जल देणारा. नारा प्रत्यय लागला की उपपद तत्पुरुष समास असतो. महादेव, रक्तचंदन आणि मुखकमल हे कर्मधारय समासाचे शब्द आहेत, कर्मधारय. पुढचा प्रश्न, पुढील क्रियापदाला समानार्थी क्रियापद ओळखा. खुंटणे. खुंटणे या क्रियापदाला समानार्थी क्रियापद ओळखायचं आहे. चला कळवा कमेंटमध्ये लवकर लवकर. खुंटणे या क्रियापदाला समानार्थी क्रियापद आहे थांबणे. कोणता आहे? थांबणे. पुढचा प्रश्न आहे, देशभक्ती शब्दाचा समास ओळखा. देशभक्ती शब्दाचा समास ओळखा. देशभक्ती शब्दाचा समास ओळखा. कर्मधारय समास, द्वितीय तत्पुरुष समास, सप्तमी तत्पुरुष समास, षष्ठी तत्पुरुष समास. चला कमेंटमध्ये उत्तर कळवा विद्यार्थी मित्रांनो.
देशभक्ती या शब्दाचा समास आहे षष्ठी तत्पुरुष समास. देशाची भक्ती, त्याचा विग्रह होतो देशाची भक्ती, ची प्रत्यय लागला षष्टीचा आहे. पुढचा प्रश्न, पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द ओळखा. पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात, त्या रिकाम्या जागी आपल्याला शब्द भरायचा आहे. 1 नंबर बसला आहे, 2 नंबर धावला आहे, 3 नंबर झेपावला आहे आणि 4 नंबर उतरला आहे. चला कळवा कमेंटमध्ये. पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात, बरोबर आहे अगदी उत्तर, झेपावला येईल. शेवटचा प्रश्न असेल विद्यार्थी मित्रांनो आजचा. विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी या वाक्याचे आज्ञार्थी वाक्य कोणते आहे? विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी हा विद्यार्थी वाक्य, वावी प्रत्यय लागला म्हणजेच विद्यार्थी वाक्य असतो. मग या विद्यार्थी वाक्याचा आपल्याला आज्ञार्थी वाक्य ओळखायचं आहे. विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखू नये, विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी का, विद्यार्थ्यांनी वर्गात दंगा करू नये आणि विद्यार्थ्यांनो वर्गात शांतता राखा. विद्यार्थ्यांनो वर्गात शांतता राखा. सांगा या प्रश्नाचं उत्तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो? चला अगदी बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबर, विद्यार्थ्यांनो वर्गात शांतता राखा. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण 20च प्रश्न घेतलेले होते. उद्यापासून दर्जेदार असे प्रश्न असतील आणि साधारणतः पाऊण तास 1 तास लेक्चर चालेल. उद्या 25 प्रश्न असतील, थोडेसे दर्जेदार असतील. आज या ठिकाणी आपण थांबू. सर्वांचं पुन्हा एकदा या सेशनमध्ये मनपूर्वक स्वागत.